Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
समाज उपयोगी कामाने तटकरेंचा वाढदिवस साजरा. सुधाकर घारे युवा मंचातर्फे भरले रस्त्यावरील खड्डे. कर्जत शहरातील मुख्य रस्त्यावर खड्डेच खड्डे असून नागरिकांना यातून जिकरीचा प्रवास करावा लागत असल्याची बाब सुधाकर घारे युवा मंचाच्या सदस्यांच्या लक्षात आल्यानंतर स्वखर्चाने कर्जत शहरातील खड्डे भरण्याचा निर्णय सुधाकर घारे मंचतर्फे घेण्यात आला. राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष, रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून समाज उपयोगी काम करून स्तुत्य उपक्रम राबविल्याने युवा मंचाचे सदस्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी कर्जत नगर परिषदेचे माजी नगरसेवक उमेश गायकवाड, भानुदास पालकर, भूषण बाफना, प्रसाद चंदन, अमीर मनियार, पप्पू पाटील तसेच युवा मंचाचे महेंद्र घारे, अक्षय जाधव, केतन बेलोसे, संदीप कुंभार, सचिन माली, जयेंद्र माली, बिंदास लदगे, यश घारे, मंदार बडेकर, अनिकेत पालटे, मोहन लदगे, केतन हगवणे, वेदांत शिंदे, भावेश पितले, मंगेश माली, विजय वंजारी, समीर चव्हाण, देवा माळी, अजय वंजारी, सचिन चव्हाण, जय वंजारी, राज कोष्टी, किरण उतेकर, योगेश माली, विवेक शेंडे, डॅनी बोराडे, मोहसिन मुल्ला, मुजल्लिम पटेल, प्रवीण भोईर आदी सदस्य उपस्थित होते.
कोकणचे भाग्यविधाते आदरणीय खासदार सुनील तटकरे साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आदरणीय सुधाकर भाऊ घारे यांच्या मार्गदर्शनाखाली रस्त्यांमध्ये जे खड्डे पडले आहेत पावसामुळं, त्या खड्डे वितरणाचं काम आम्ही कार्यकर्ते करत आहोत. आणि सुधाकर भाऊ घारेंच्या माध्यमातून बरेच असे उपक्रम राबवले जातात. फक्त कारण म्हणून कारण नसतो, राजकारण कमी आणि समाजकारण जास्त हा सुधाकर भाऊ घारेंचा उद्देश असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या आदेशाने आम्ही जे कार्यकर्ते हे पूर्णपणे काम करत आहोत, त्याच्यासाठी आम्हाला आनंद व्यक्त होत आहे. तर की सुधाकर भाऊ घारेसारखा आम्हाला एक आदर्श व्यक्तिमत्व एक लाभला आहे आणि आज खरं तर म्हणजे सुधाकर भाऊंची गरज आहे. समाजकार्याचा ठसा उमटवण्यासाठी सुधाकर भाऊंनी जो कार्य पाऊल उचललेला आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जे काम करत आहोत, असं आम्ही काम करत राहणार याच्या पुढं आणि सुधाकर भाऊ घारेंच्या बरोबर आम्ही सदैव कायम स्वरूपी राहत असतो.
चे भाग्यविधाते मान्य श्री सुनील तटकरे साहेब यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून तथा आम्हा युवकांचे प्रेरणास्थान सुधाकर भाऊ घारे यांच्या आदेशाने आज कर्जत शहरातील जे शहरालगत असणारे रस्ते आज रस्त्यातले खड्डे भरण्यात आले. नुसता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कर्जत आणि सुशोभीकरण करून फायदा नाही आहे, तर त्याबद्दल जे लोक रोज येणं जाणं असतं त्यांच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे. त्या हाच हेतू मनाशी बाळगून सुधाभाऊंनी जो आदेश दिला त्याचं सुधाकर भाऊ घारे युवा मंचाने आज पालन केले. रस्त्यालगत जेवढे कर्जत शहरालगत असणारे खड्डे आज सुधाभाऊंनी फाउंडेशनतर्फे आज भरण्यात आले.
आज राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे कर्जत शहरातले एका मुख्य रस्ते रस्ते बुजवण्याचं काम कर्जत शहराच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते करत आहेत आणि त्यात आदरणीय तटकरे साहेबांचा वाढदिवसानिमित्त तो एक प्रोग्राम केला होता. कारण येणाऱ्या पावसाचा प्रमाण, अचानक आलेला पाऊस आणि त्या पावसामुळे झालेले जी काय खड्ड्यांची दुरवस्था त्या बघून आज आदरणीय तटकरे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त एक काहीतरी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे म्हणून एक कार्यक्रम असा राबवावा. हा कार्यक्रम तर लोकांना येण्या जाण्याचा त्रास कुठेतरी थोडासा कमी होईल, पण तो चांगला होणार परंतु थोडासा कुठेतरी कमी होईल या उद्देशाने आम्ही हे आज कार्यक्रम सगळं आयोजन केला आहे. त्याला सगळेच आमचे कार्यकर्ते होतात, कारण राष्ट्रवादीचं एकच वाक्य आहे का 80% समाजकारण आणि 20% राजकारण या माध्यमातून हे कार्यक्रम असे आम्ही राबवतो. तर अजून पण राहिलेले काही खड्डे आहेत, आम्ही त्याच्यावर हे करून आम्ही राहिलेली कामं आणि त्यामुळे सुधाभाऊच्या माध्यमातून झालेली कामं तुम्ही अनेक वर्ष बघतोय आपण, 2-3 वर्ष जे काय लोकांना उपयोगात असणारे, राजकारण सगळेच करतात परंतु लोकांना उपयोगात असणारे कार्यक्रम हे त्यांच्या एक मनातून म्हणतात ना, एक समाजकारण कसं करावं का असा व्यक्तीने सुधाभाऊ सारख्याने करावं असं त्यातून एक मार्ग करण्यात एक असं त्यांच्याकडून घेण्यासारखं भरपूर आहे. तर मी त्यांच्यातर्फे आणि कर्जत शहराच्या वतीने नगर परिषदेने आज आदरणीय तटकरे साहेबांना शुभेच्छा देतो. इथेच थांबतो.